गुढीपाडवा आता लवकरच जवळ येत आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याला नवीन वर्ष मानलं जातं. तर गुढीपाडवा स्पेशल मी आज घरच्या घरी साखरेचा हार बनवते. तर विकत न आणता आपण घरच्या साहित्यामध्ये आणि घरचे दोन कोण वस्तू आहेत त्याचा वापर करून आज आपण साखरेचा हार बनवूया. तर इथे मी साखरेचा हार आप्पे पात्रात आणि एका ताटामध्ये बांगड्या ठेवलेल्या आहेत. या दोन साधनांचा वापर करून आज आपण साखरेचा हार बनवूया. तर साखरेच्या हाराला कोणी घाटीही म्हणतात. तर सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये आज आपण बनवतोय. तर इथे मी ग्रीस करून घेतलेलं आहे तुपाने आप्पे पात्राला. तर आता आपण ताटालाही ग्रीस करून घेऊया. तर या ताटामध्ये मी बांगड्या ठेवणार आहे. तर छोट्या साईजच्या बांगड्या घेतलेल्या आहेत. तर या दोन साधनांचा, या दोन वस्तूंचा वापर मी इथे करत आहे, जेणेकरून आपला साखरेचा हार मस्त होईल. आणि खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही, झटपट बनली जाते ही रेसिपी. तर इथे छोट्या छोट्या टिप्स मी देणार आहे, त्या लक्षात घेऊन जर तुम्ही साखरेचा हार बनवला तर साखरेचा हार बिघडणार नाही. तर तूप लावलेल्या या गोल बांगडीमध्ये आता आपण धागा घालूया. तर दोरा असतो ना जो साखरेच्या हारामध्ये, तो आता आपण इथे ठेवायचा आहे वरती. तर साखरेचा पाक बनवायच्या आधी आपल्याला पहिली तयारी करायची आहे. तर आप्पे पात्रामध्ये पण मी तूप लावून घेतलेलं आहेच. तर त्यामध्येही आता आपण दोरा असा अंथरून घेऊया, म्हणजे आपल्याला पटकन साखरेचा पाक झाल्यानंतर ओतता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिली तयारी करून घ्यायची आहे. तर इथे आपला मस्त साचा हाराचा तयार झालेला आहे, धागा ठेवलेला आहे, तूप लावून घेतलेला आहे आधीच. तर आता आपण साखरेचा हार बनवूया. तर एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. तर साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त घालू नका. तर आता आपण गॅसवरती ही कढई ठेवूया. तर साखरेचा पाक आपल्याला एक तारी बनवायचा नाही, तर आपल्याला दोन तारी पाक बनवायचा आहे, म्हणजे गोळी बंद होईपर्यंत आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. तर गोळी जास्त एकदम कडक बनवायची नाही, फक्त गोळी अशी बनली की पाक आला आहे असं समजावे. तर साखर मेल्ट झालेली आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर आपण लगेचच थोडंसं दूध घालणार आहोत, एक ते दोन चमचे. तर दूध घालायचं कारण म्हणजे साखरेमध्ये कचरा वगैरे मळी असते, ती दुधाने निघून येते वरती, म्हणजे फेस येतो वरती. आणि असं मिक्स करायचं आहे दूध घातल्यानंतर, आणि वरची जी मळी येते ते आपण अलगद अशी वरच्यावर काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला साखरेचा हार एकदम पांढरा शुभ्र होईल.
तर आता फेस वरती आलेला आहे, असं वरती एका पळीने आपण मळी काढून घेऊया. तर जास्त काही इथे मळी आलेली नाही वरती, कारण की आपण थोड्या प्रमाणातच इथे साखरेचा पाक बनवतोय. तर जेवढी मळी येईल तेवढी आपण आता थोडीशी काढून घेणार आहोत वरतून. तर अशा पद्धतीने वरतून मी मळी काढून घेत आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात जर साखरेचा हार बनवायचे असतील तर याचं प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मळी काढून घेते, जेवढी निघेल तेवढी. तर तूप घातलेलं आहे थोडंसं, तर तूप घातल्यामुळे साखरेचा हार एकदम मऊसूत होतो, कठीण होत नाही आणि खाण्यासाठी पण टेस्टी लागतो. तर आता आपण बघूया साखरेचा पाक आला आहे का. तर थोडासा इथे थेंब टाकायचा आहे प्लेटवरती. तर थंड झाल्यानंतर चेक करणार आहोत आपण पाक आलेला आहे का. तर असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर सारखं चेक करत राहायचं आहे. थोडासा पाक कोमट झाला की आपण चेक करायचं आहे गोळी आली आहे का, बनली आहे का. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवू नका, नाहीतर लगेचच साखर बनली जाईल कढईमध्येच. तर बघू शकता तुम्ही गोळी आता बनलेली आहे, पाक कोमट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळी बनवायची आहे पाकाची. तर इतपतच बनवायची आहे, जास्त पुढे नेऊ नका, नाहीतर कडक एकदम साखरेचा हार बनेल. तर दोन्हीही मी थेंब टाकून पाहिलेले आहेत. तर लगेचच आपल्याला गॅस बंद करून लगेचच साच्यामध्ये पाक घालायचा आहे. तर ही छोटीशी टीप लक्षात घ्या, लगेचच आपल्याला हे पटकन साच्यामध्ये पाक घालायचा आहे. तर आप्पे पात्रात पाक घालून झालेला आहे. जे राहिलेलं मिश्रण होतं पाकाचं ते आता मी कलरमध्ये करणार आहे. तर पाक थंड झालेला होता आपला, घट्ट झालेला होता, तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण याचं पाक बनवून घेऊया. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, जर तुमचा पाक घट्ट जास्त झाला असेल तर पुन्हा एकदा तुम्ही थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा तुम्ही पाक बनवू शकता. तर ही टीप तुम्ही लक्षात घ्या. तर थोडासा फूड कलर घातलेला आहे, कारण की मी इथे व्हाईट कलरमध्ये आणि एक रेड कलरमध्ये साखरेचा हार करणार आहे. तर आता आपण पाक येईपर्यंत वाट बघूया. तर पाक येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आपण चेक करूया पाक आलेला आहे की नाही. तर लगेचच पाक येतो, जास्त काही वेळ लागत नाही. तर आता आपण चेक करूया प्लेटवरती. तर पाक आलेला आहे, कुठेही पसरत नाही, पाक म्हणजे गोळी बंद झालेला आहे. तर आता आपण या बांगडीमध्ये हा पाक बरोबर मधोमध सोडायचा आहे. गरम असतानाच ही प्रोसेस पटकन करायची आहे. धागा बरोबर मधोमध राहिला पाहिजे. धागा जर साईडला आला तर हार बनल्यानंतर धागा निघू शकतो, म्हणून मधोमध ठेवायचा आहे. तर थंड झाल्यानंतर आपण बघूया.
की हार बनला आहे का नाही. तर हाताला कुठेही चिटकत नाही, म्हणजे आपले हार तयार झालेले आहेत. तर आपण आता जागा मोकळी करून घेऊया, म्हणजे हे सोडवून घेऊया. तर तूप लावल्यामुळे इथे बिलकुल चिटकलेलं नाही खाली. एका सुरीने किंवा चमच्याने आपल्याला पहिल्यांदा हे मोकळं करून घ्यायचं आहे साच्यामधून हार. तर खूप इझी पद्धतीने निघत आहेत, बिलकुल चिटकलेले नाहीत. तर पाक पण मस्त बनलेला आहे, त्याच्यामुळे साखरेचा हार मस्त बनलेला आहे आपला. तर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असे साखरेचे हार आपले बनलेले आहेत. तर हा एकदम मोठा झालेला आहे हार. तर आप्पे पात्र थोडंसं खोलगट असते, त्याच्यामुळे साखरेचा हार ज्या वाट्या बनलेल्या आहेत त्या थोड्याशा अशा लंबगोलसारख्या दिसत आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपला साखरेचा व्हाईट कलरमध्ये हार बनलेला आहे. एकदम मस्त झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे, कुठेही तुटलेला नाही आणि परफेक्ट प्रमाणामध्ये आपला हा हार बनलेला आहे. तर जवळून तुम्हाला मी दाखवते, तर त्याची शाईन तुम्ही बघू शकता, मस्त अशी चकाकी आलेली आहे, तर कारण की तूप वापरलेलं आहे आपण. तर आता आपण बांगडीमध्ये जे बॅटर घातलेलं होतं ते सेट झालं आहे का बघूया. तर पहिल्यांदा अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे. तर बांगड्या अलगद काढून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व आपण बांगड्या काढून घेतलेल्या आहेत. इझी एकदम निघालेला आहे हार. तर दोन्हीही हार आपले इथे एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम मस्त असे गोल गरगरीत झालेले आहेत. कुठेही चिटकलेले नाहीत, कुठेही तुटलेले नाहीत. अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि परफेक्ट हार बनलेले आहेत आपले. तर कलर जर तुम्हाला वापरायचा नसेल तर वापरू नका, व्हाईट कलरमध्ये केले तरी चालतात, पण मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी इथे हा कलर वापरलेला आहे. एक तोडून दाखवते, एकदम कठीण न होता अगदी खुसखुशीत आणि एकदम मस्त अशी ही झालेली आहेत. तुपाचा वापर इथे केल्यामुळे हार एकदम मऊसूत बनलेले आहेत आपले. तर जे बॅटर राहिलेलं होतं त्याच्यावरती धागा ठेवून मी थोडंसं बॅटर घातलेलं आहे राहिलेले, ते पण मस्त हार बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही हार सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. एका बॅटरमध्ये दोन हार बनलेले आहेत, एका वाटीमध्ये दोन हार. तर कलर फक्त इथे वापरलेला आहे, बॅटर तर तेच आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात घेऊन तुम्ही गुढीपाडवा स्पेशल हार बनवला तर बाहेरून आणण्याची गरज लागणार नाही. तर खूप सोपी पद्धत आहे. हाराचा साचा जर नसेल तर तुम्ही इथे आप्पे पात्राचा आणि बांगड्यांचा वापर करा आणि पटकन मस्त असा इझी हार बनतो. तर गुढीपाडव्याला आपल्या नवीन वर्ष मानले जाते. तर या गुढीपाडव्याला घरच्या साहित्यामध्ये हार बनवा आणि गुढीला हार घाला आणि तुम्हीही खा. अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.